नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतनकरिता निधीचे वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात व वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नमूद नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, समग्र शिक्षा अभियान तसेच जनजाती क्षेत्र उपाययोजना, समग्र शिक्षा अभियान, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, सचिवालय, सामाजिक सेवा सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच क्रीडा व युवक सेवा खेळाडूंना शिष्यवृत्त्या व पुरस्कार, ऑलिम्पिक, राष्ट्रकुल व आशियाई खेळामध्ये पदके मिळवणाऱ्या क्रीडा क्रीडापटूंना रोख पारितोषिके आदी लेखाशीर्षाखाली निधीचं वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले की वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीस तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेत अग्रिम मंजूर करण्यात येत आहे. तसेच सदरचा निधी हा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतनेतर सहाय्यक अनुदानाकरता खर्च करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती हे आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.